नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत हक्का नूडल्स. अगदी रेस्टॉरंटसारखे हे हक्का नूडल्स आपण आज घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नूडल्स बनवण्यासाठी मी इथे गॅसवर 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. अर्धा चमचा मीठ यामध्ये मी ॲड केलेला आहे. पाण्याला एक उकळी घेणार आहोत. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये नूडल्स ॲड करणार आहोत. साधारण 200 ग्रॅम इतपत हे नूडल्स आहेत. हे नूडल्स आपल्याला यामध्ये बॉईल करून घ्यायचे आहे. तर आपण हे 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे मस्त प्रकारे असे शिजवून घ्यायचे आहे. खूप जास्त शिजवायचे नाही आहेत. आपण यावर झाकण ठेवून देऊया आणि फुल गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तर 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इकडे आपले नूडल्स छान प्रकारे असे शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे नूडल्स आपण एका चाळणीमध्ये असे ओतून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण यावर असं थोडंसं थंड पाणी घालणार आहोत, म्हणजे मग त्याची जी शिजण्याची प्रोसिजर आहे ती थांबण्यासाठी. आणि 1 चमचा आपण यावर तेल ॲड करणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपले नूडल्स असे एकमेकांना चिटकणार नाही आणि शेवटपर्यंत ते असे मोकळे मोकळे राहतील. ते तेल पूर्ण आपण नूडल्समध्ये मिक्स करून घेत आहोत. इकडे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण 2 चमचे तेल ॲड करूया आणि आता ॲड करूया त्यामध्ये बारीक कट केलेला लसूण आणि अद्रक, 2 हिरवी मिरची. आता मी ॲड करते एक उभा कट केलेला कांदा. कांदा थोडासा स्टर करून घ्यायचा आहे. आता ॲड करते उभा कट केलेला गाजर, उभी कट केलेली सिमला मिरची आणि उभा कट केलेला पत्ताकोबी. आता हे सर्व आपल्याला यामध्ये थोडंसं हलकं असं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त अगदी फुल गॅसवर आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे.
इकडे माझ्याकडे थोडेसे स्प्रिंग ऑनियन आहेत, ते देखील आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता यामध्ये ॲड करूया थोडीशी कांद्याची पात. याचा स्मेल खूप मस्त सुटलेला आहे. आता आपण ॲड करणार आहोत बॉईल केलेले हे नूडल्स. नूडल्स ॲड केल्यानंतर पुन्हा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये ॲड करूया एक मोठा चमचा रेड चिली सॉस, एक मोठा चमचा सोया सॉस आणि 2 चमचे टोमॅटो सॉस. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झाल्याच्या नंतर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, खूप जास्त सुंदर वाटतं इथे. आता यावर आपण पुन्हा थोडासा पत्ताकोबी ॲड करणार आहोत आणि थोडीशी कांद्याची पात. वाटतायत की नाही एकदम मस्त असे रेस्टॉरंट स्टाईल हक्का नूडल्स. आता गॅस बंद करूयात आणि आपले वाव, तर तुम्ही बघू शकता इकडे आपले हक्का नूडल्स तयार झालेले आहेत. मस्त असे रेस्टॉरंटसारखे आपले हे हक्का नूडल्स दिसत आहेत आणि टेस्टला देखील हे रेस्टॉरंटसारखेच झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हे खूप जास्त सुंदर दिसत आहेत. तर तुम्ही देखील अशी हक्का नूडल्सची रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.